या देहाचं, या पिंडाचं, या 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 शेंदाडाचं कधीतरी पावित्र्य निर्माण करा. त्यानं 6 रुपये फेट्यात घातले आणि निघून गेला. पण मामाला कळत नसते काय, तो निघून चालला होता तेव्हा मामा हसले. 2 महिने डोक्याला फोड उठला. खर तर मला आवर्जून सांगू द्या विशाल बुवा, आरोग्यशास्त्रानुसार बहुतेक डोक्याला फोड उठत नाही. टिंगुळी फोड नाही उठत. भला मोठा फोड डोक्याला उठला आणि फोड फुटून जागची जाग्यावर मरून गेला. बुवा बुवा माणसांना भ्या दाखवायला आलाय काय? अजिबात नाही, अजिबात नाही. एक बाजू सांगत नाही, मला जाहीर सांगू द्या, तो बाळू धनगर म्हणजे साधा सुद्धा नाही, तो थेट रुद्राचा अवतार.
बाळू मामा वैदव वैदव वैदव, त्याने मेंढ्या केल्या पैदा पैदा पैदा.
तुझ्या चरणामध्ये बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढ रे, दिसती पांढर बाळू मामाची मेंढ रे. तुझ्या चरणामध्ये बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढ रे, दिसती पांढर बाळू मामाची मेंढ रे, दिसती पांढर बाळू मामाची
बोला बोला.
बाळू मामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
टाळ्या वाजवा एकदा. वा, आणि त्या सिस्टीम वाल्यासाठी वाजवा.
काय ऐकू येत नाही. काय ऐकू येत नाही.
हो, आता हे असंच होतंय बाबा पाटील, असं चढायला लागतंय, टाइम संपतोय. 8:45 झाले. पण आता आता चुकी एक झाली या, ते बिहा दावलंय ना, ते बिहा.